नमस्कार सर्वांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन कोऱ्या व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग सुरू होत आहे सकाळी सकाळी, कारण की आज आम्ही चाललो होतो जो पांडुरंगाचा उत्सव आहे आमच्या गावात कडूसमध्ये, तिथे दर्शन घ्यायला पांडुरंगाचं. आणि आज असतो शेवटचा दिवस, म्हणजे पौर्णिमा असते आज. आणि उद्या पांडुरंग म्हणजे विठ्ठल परत पंढरपूरला जातात असं सांगितलं जातं. पाच दिवस इथे उत्सव असतो. अशा प्रकारे हे सगळं इथली सजावट वगैरे केली जाते. सगळा उत्सव एकदम मस्त धूमधाममध्ये सेलिब्रेट केला जातो. आणि आम्ही सकाळी सकाळी गेलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती आणि दर्शन पण आमचं लवकर झालं, म्हणूनच आम्ही सकाळी गेलो. तर बरेच काही काही कार्यक्रम असतात, कीर्तन असतात, अशा सर्व प्रकारची जी रूपरेषा असते ते इथे लावलेले होते, बोर्ड्स वगैरे सगळंच. आणि मंदिरात जाऊन तर छानच वाटतं. सजावट वगैरे पण खूप मस्त केलेली असते. रांगोळी म्हणा किंवा इतर काही ज्या गोष्टी असतात त्या पण एकदम मस्त डेकोरेट केलेल्या असतात. सकाळी सकाळी फार गर्दी मिळत नाही, त्यामुळे सोयीस्कर झालं आम्हाला दर्शन घेऊन परत रिटर्न यायला, कारण की संध्याकाळी यायला पण जरा गर्दी असू शकते. आणि हा आहे इतिहास या पांडुरंग देवस्थानाचा. तर तो तुम्ही स्क्रीनशॉट घेऊनही वाचू शकता किंवा स्टॉप करूनही वाचू शकता. तर अशा प्रकारे इथे ही मूर्ती आहे. मूर्ती त्या मानाने लहान आहेत, पण इथे पांडुरंग, राही आणि रखुमाई अशा प्रकारच्या मूर्ती असतात, ज्या इतर कुठेही बघायला मिळत नाही असं मी ऐकलं आहे. तर इथे गंगाजी मवाळ म्हणून हे एक टाळकरी होते तुकाराम महाराजांचे, आणि त्यांनी तुकाराम महाराजांनी सांगितलेली गाथा त्यांच्या हस्ताक्षरात लिहिलेली आहे, ती इथे तुम्हाला पाहायला मिळते. आणि हे बघूनच मला खूप छान वाटतं, कारण की हस्तलिखित आणि ते पण बोरने लिहिलं असेल किंवा शाईपेनाने असा माझा अंदाज आहे, पण ते पाहूनच खूप छान वाटते मला. आणि ही माझी एकदम हायलाईट असते ह्या प्रत्येक ह्या हा जो उत्सव असतो त्याची, की ती जी गाथा बघायला मिळते आणि त्याचं दर्शन घ्यायला मिळतं आणि ते जे हस्ताक्षर असतं ते पाहूनच खूप छान वाटतं मला. म्हणून मी आवर्जून इथे दर्शन घ्यायला जाते. देव येतात आमच्या गावात या मंदिरात, ही हा तर आनंद आहेच. त्यामुळे इथे बरेच वारकरी दर्शनाला येतात, बरीच गर्दी असते. शनिवार रविवार तर खूपच जास्त गर्दी असते. त्यामुळे आम्ही जरा ऑड डे ठरवूनच आलो होतो आणि मध्ये जमलंही नाही चार प चार दिवस यायला. सो आम्ही शेवटच्या दिवशी गेलो होतो दर्शनाला, पण दर्शन एकदम मस्त झालं आणि दर्शन घेऊन एकदम छान वाटलं.
तर तुम्हालाही आत्ता तर नाही पण पुढच्या वर्षी नक्कीच यावंसं वाटलं तर तुम्ही नक्कीच येऊ शकता कडूसला. त्यालाच प्रतिपंढरपूर असंही म्हटलं जातं. आणि अशा प्रकारे आम्ही परत निघालो. आणि गावाकडे अजूनही जुनी घरं आहेत हे बघून खूप छान वाटतं, कारण की त्यांची रचनाच वेगळी असते. त्यांच्याकडं पाहून एक वेगळंच फील येतो, एक वेगळंच गावपण वाटतं. आणि अशा प्रकारचे हत्ती पण तिथे ठेवलेले होते. त्यानंतर आम्ही आलो मिसळ खायला. ही आहे कडूस गावातली सर्वात जुनी म्हणजे पन्नास वर्षांपूर्वीची मिसळ. आणि ह्या मिसळची मला खासियत अशी वाटली की ह्याची क्वांटिटी बघा ना, म्हणजे बाहेर मी अनेक मिसळ खाल्ल्यात पण त्यांची क्वांटिटी खूपच कमी असते किंवा ती बशी किंवा तो जी वाटी असते तीच खूप छोटी असते, पण ह्यांची वाटीच इतकी मोठी होती की म्हणजे क्वांटिटी वॉज खूपच जास्त होती. हे हे पाहून तर भारीच वाटलं. त्यामुळे दोनच पाव खाल्ले आणि मग बाकी मिसळच. मग त्यानंतर ना आपल्या नेहमीप्रमाणे मिसळ झालं म्हणजे चहा तर पाहिजेच. अशा प्रकारे मिसळ आणि चहाचा आस्वाद घेऊन परत आम्ही पार्सल पण घेतलं घरच्यांसाठी आणि निघालो. आणि मग वाटेत येताना तुम्हाला तर माहितीच आहे, मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्या गावामध्ये एक फौजी आहेत आणि त्यांनी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा पुतळा बसवला आहे त्यांच्या घरावर. तर तोच पाहून आम्ही परत निघालो. आणि अशा प्रकारे मी तोंडावर ऊन येते म्हणून तरीही शूट करायचा प्रयत्न करणारी. <laughs> तर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला असंच व्हर्च्युअली देवाचं दर्शनही झालं या बाबतीत मलाही आनंद होतो आहे. तर बाय बाय, खूप धन्यवाद.